न्यूज महाराष्ट्र के9 आवाज जनतेचा विजासन घाटात दोन ट्रकची भीषण धडक एकाचा मृत्यू तर 70 हून अधिक बकरिया दगावल्या मागून आलेल्या भरदाऊ ट्रकना धडक दिल्यानं अपघात मुंबई आग्रा महामार्गावर वाहतूक विस्कळीत मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील विजासन घाट परिसरात आसो पहाटे साडेचारच्या सुमारास दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले या दुर्घटनेत बकऱ्यांची वाहतूक करणारा एक ट्रक पलटी झाल्यानं त्यातील सत्तरहून अधिक बकऱ्यांचाही दुर्दैवी अंत झाला अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती मिळालेल्या माहितीनुसार शिरपूरच्या दिशणा बकऱ्यांची वाहतूक करणारा ट्रक एम पी झिरो नऊ झेड एन पंच्याऐंशी एकोणतीस बिजासन घाटातील भिलटबाबा मंदिराजवळून जात होता त्याचवेळी मागून भरधाव वेगात आलेल्या दुसऱ्या ट्रक क्रमांक एन एल एक एन पंच्याऐंशी पंच्याऐंशी त्याला जोरदार धडक दिली धडक इतके भीषण होती की बकऱ्यांनी भरलेला ट्रक रस्त्यावर पलटीत झाला तर मागून धडक देणारा ट्रक जाऊन महामार्गाच्या लोखंडी कठड्यावर आदळला जा पुढील भागाचा झाला या अपघातानंतर राजू सलीम कुरेशी यांचा मृत्यू झाला असून जावेद कुरेशी आणि दीपक वर्मा हे दोघे गंभीर जखमी झाले महामार्ग पोलिस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह आणि जखमींना तातडीनं शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले अपघातानंतर महामार्गावर सर्वत्र मृत बकऱ्यांचा खच पडला होता रस्त्यावर मक्याचे दाणे आणि वाहनांचे तुटलेले लोखंडी अवशेष वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला होता घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस स्थानिक नागरिक पोलीस आणि घटनास्थळी दाखल झाले त्यांनी तातडीनं मदत कार्य सुरू करून परिस्थिती नियंत्रणात आणली वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा